बघा, पाऊस सुरू आहे. हा बघा, इथून बघा. आणि आषाढी एकादशी आहे आज, त्या निमित्ताने इथं मिरवणूक निघाली आहे लहान लहान लेकरांची. मस्त भजन गातायत ते आणि त्यांचा जो कार्यक्रम आहे हा मिरवणुकीचा, हे जे गल्ली बोळातून जे संदेश असतो हा, की लहान लेकरांना भक्तीचं एक वातावरण निर्माण व्हायला पाहिजे त्याच्या मनात आणि ते पण भक्तिरसात चिंब भिजायला पाहिजे. जशा पावसात माणूस भिजतो तसं ते पण भिजायला पाहिजे भक्तिरसाने, तरच संस्कार पेरले जातील आणि माणूस हा संस्कार प्रिय होईल, की जेणेकरून भक्तिरस संत तुकाराम महाराज, एकनाथ महाराज ही संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये असे संस्कार त्या वेळेला दोनशे तीनशे वर्षापूर्वी पेरले गेले आणि ते आज सुद्धा आपण आपल्या मनात रुजवायला पाहिजे. ओके, चला बाय. बघा मित्रांनो, आज आषाढी एकादशी. मित्रांनो, आज आषाढी एकादशी आणि बघा लहान लेकरांना भक्ती रसाचा आस्वाद कसा द्यायचा, भक्ती रसात त्यांना कसं चिंब भिजवायचं. पाऊस रिमझिम चालू आहे आणि भक्ती रसाचं वातावरण सुद्धा हे गल्ली बोळातून दिलं जातं आणि हे चांगले संस्कार आहेत. हे चांगले संस्कार पेरायला पाहिजे. लहान रोप हे लहान रोपालाच, लहान लेकरांनाच हे संस्कार दिले तर ते पुढे चांगलेच मोठे बनतील आणि एक आदर्श नागरिक म्हणून एक त्यांची प्रतिमा बनेल. तर मला खूप आनंद झाला. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, हे वातावरण बघून मला खूप आनंद झाला आणि आषाढी एकादशी म्हणजे एक जल्लोष, एक भक्तिरसाचं वातावरण आणि सगळीकडे भक्तिरस, भक्तिरस आणि भक्तिरस. आणि हे संस्कार सर्व भारतीयांनी बघायला पाहिजे. हा व्हिडिओ मी टाकतोय, याचा अर्थ नुसता व्हिडिओ बघून सोडून नाही द्यायचं, तर ते आपापल्या एरियात हे संस्कार पेरायला पाहिजे की जेणेकरून आजकाल तरुण हे वेगवेगळ्या कामात मग्न असतात, पण हे भक्ती रसाचं वातावरण त्यांनी जर बघितलं तर ते सुद्धा त्यांच्या पुढच्या पिढीला हे चांगले संस्कार देतील ही आशा बाळगतो. आणि हे भक्तीचं वातावरण तुम्हाला दाखवतो की जेणेकरून तुम्ही पण आप आपल्या एरियामध्ये असे वातावरण निर्माण करणार. आणि बघा, हे अनेक प्रकारचे रंग आहेत. बघा, वृक्ष, लहान लहान लेकरं हे वृक्ष घेऊन चालले. खूप सुंदर वातावरण आहे. ओके, खूप चांगलं आहे. धन्यवाद. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. चल चल, बघ ते कसं करतायत. चलतो. बघा, हे जुन्यातलं जुनं मंदिर आहे. हा बघा कसं दगडात बनलेलं आहे. बघा झेंडा कसा फडकतोय, नदी कशी वाहते. वा वा, हे निर्मळ पाणी सर्वांना शिकवते बाबा जीवन. आता हे कुठे परत परत फिरले का? हा, परत चालले बरं. आता गिरवू अक्षर होऊ साक्षर. वा वा, स्वच्छ भारत.